स्टेज पर्यंत फक्त. चला, दुसरी वेळ त्याच्या मागे शबाना का सहारा दी.
आता स्वच्छतेची प्रतिज्ञा घेतल्यानंतर आपण मैदान सफाईसाठी मुलांची ती सगळी रचना करून घेतोय.
ए, त्याच्या मागे इथं. चला, पुढची ओळ या मागे या मुलीच्या.
तिकडे मुलं आहेत आणि इकडे मुली आहेत.
सिंगल लाईन करायची आपल्याला, सिंगल. इकडं तोंड करा. चला, हे तुम्ही पण चला मध्ये. बस.
आता एका बाजूने मुलींची ओळ केली आहे आणि एका बाजूला मुलांची ओळ केली आहे आणि आता हे सगळे ओळीने मैदानाची सफाई करतील.
चला, इकडं नाही नाही बोल, इकडे पहा तुम्ही. थोडस मागे या, अजून मागे, अजून मागे.
करा, सुरुवात करा. आणि ही मुलं आता मैदानातलं सगळा केर कचरा, प्लास्टिक असं कागदाचे कपटे इथे डस्टबिनमध्ये टाकतायत.
चला चला, चला, कचरा गोळा करत करत आपल्याला पुढे जायचंय. खाली वाका बघा, डस्टबिन ठेव, कागद, प्लास्टिक.
स्वच्छतेच्या सवयी या अशा अंगी बांधल्या गेल्या पाहिजेत. मैदान हा शाळेचा आरसा असतो आणि आपलं मैदान स्वच्छ असलं पाहिजे, हे संस्काराचे धडे आपण या निमित्ताने विद्यार्थ्यांना अशा माध्यमातून देतो आहोत. मैदानावरील काही प्लास्टिकच्या बाटल्या, कागदाचे कपटे बघा व्यवस्थित शिस्तीने केल्यामुळे अगदी काही मिनिटात आपलं हे मैदान स्वच्छ दिसायला लागलंय. आणि स्वच्छता हा एक चांगला गुण प्रत्येक विद्यार्थ्याच्या अंगी असला पाहिजे, हे या निमित्ताने आपण रुजवण्याचा प्रयत्न करतोय आणि आपला हा स्वच्छता पंधरवडा या निमित्ताने सर्वांच्या सह इथे आपण साजरा करतोय.
स्टेजवर, स्टेजच्या आसपास कोपऱ्यात
हे बघा, इथे काही बारीक बारीक तुकडे बिकडे आहेत.
इथं पण आहे कोपऱ्यात.
मनापासून मुली आणि मुलं सफाई करतायत आणि कोणत्याही कामाला आपण कमी न लेखता स्वच्छतेला प्राधान्य दिलं पाहिजे, हे सुद्धा या निमित्तानं लक्षात येते. बऱ्याच मुलींनी तर अगदी भरपूर जास्ती कचरा गोळा करून त्या या ठिकाणी आणतायत. पहा, स्वच्छता हा आरोग्यासाठी एक महत्त्वपूर्ण घटक आहे आणि तो या निमित्ताने आपण या विद्यार्थ्यांना असा सांगतोय.
सफाई केल्यानंतर पुन्हा हात धुवायला जा. इकडे हात धुण्याची सोय आहे. मुली हात धुवून मग पुन्हा वर्गात जातील. इथे शाळेमध्ये हात धुण्याचे नळ इथे लावलेले आहेत आणि मग विद्यार्थिनी हात धुवून पुन्हा रांगेने वर्गात जात आहेत. हात धुवून विद्यार्थी ओळीने वर्गात जात आहेत. ही जी रांग आहे ती हात धुण्यासाठी चालली आहे आणि ही जी रांग आहे ती शिस्तीने वर्गात चालली आहे. चला, हात धुतले सर्वांनी? स्वच्छता केल्यानंतर छान वाटलं? सफाई केल्यावर कसं वाटलं? आपलं मैदान स्वच्छ झालं का? बघा, इतका सारा कचरा गोळा झालेला आहे आणि आता हा नंतर गोळा झालेला कचरा हा स्वच्छता गाडीला आपण देऊयात. आमच्या शाळेतले वाघमारे सर आणि गेंजे सर हे देखील या स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी झालेले आहेत.